तर हे बघा, इथे भजी मस्त असे भाजतायत, मस्त कुरकुरीत आणि मस्त कुरकुरीत होणार आहेत ते आता.
हो.
तर हे बघा, इथं मम्मीने मस्त असं प्लेटिंग करून घेतलं आहे आणि आता मम्मी मिरचीवरती थोडंसं किंचितसं मीठ टाकते. हे बघा, कुरकुरीत कांदा भजी झाली आहे, एकदम मस्त झाली आहे. आणि हाय गाईज, आणि माझ्या आजच्या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज पुन्हा एकदा मी फूड व्लॉग घेऊन आले आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला थंबनेलवरनं कळलीच असेल, पण तरी पण मी तुम्हाला सांगते की आजची रेसिपी काय आहे. आज एकदम मस्तपैकी मम्मीच्या हातची कांदा भजी करणार आहे मम्मी. तर ती आता रेसिपी आपण बघूया. चला व्लॉग कंटिन्यू ठेवा. तर ही बघा, मम्मी इकडे सगळी तयारी करते आहे. तर मम्मी रेसिपीला सुरुवात करूया.
हम्म. हो.
तर काय काय साहित्य घेतलंस ते सांग.
ओवा, लाल तिखट, हळद, मीठ आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर आणि बेसन पीठ.
हां हां, कोथिंबीर आणि बेसन पीठ आणि कांदा.
कांदा बारीक चिरलेला पातळ उभा.
हां, आणि हे कांदे किती घेतलेस तू?
कांदे आता आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपल्या मनानेवर घ्यायचं.
हां, म्हणजे जेवढे भजी करायचे त्या क्वांटिटीमध्ये.
हां, चार घ्यायचे.
हां
हां, जरा जास्त कापायचा कांदा.
हां, ठीक आहे. तर चला, आता पहिलं काय करतेस?
तर ह्याच्यामध्ये बेसन पीठ टाकते.
हां, कांद्यामध्ये बेसन पीठ
हं.
2,
तर थोडंसं ओवा,
ओवा. आता
हळद,
आता हळद टाकायची,
तिखट
लाल तिखट.
थोडं टाकायचं,
हां, थोडंसं लाल तिखट आणि हिरवी मिरची बारीक चिरलेली,
हिरवी मिरची बारीक, हं. थोडीशी कोथिंबीर.
थोडीशी कोथिंबीर टाकली आणि
हं. आता मीठ.
ओके, चवीनुसार मीठ टाकायचं.
मीठ.
ओके,
आता हे सगळं मिक्स करायचं.
मिक्स करून. हां, आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि ह्याच्यात काय आपण मम्मी तांदळाच्या पिठाचा वापर केलेला नाही आहे.
तांदळाचं पीठ नाही वापरत मी.
हां
आणि हे ना कांद्यामध्येच पीठ भिजवायचं,
हां, म्हणजे हां
ओलं करायचं हे पूर्ण पीठ. म्हणजे पाणी ओतून काय काय जण कांदा भजीला हे करतात ना.
हां, म्हणजे आपण पाणी नाही वतलंय, पाणी नाहीच वतायचं कांद्यामध्येच.
हां, नाही कांद्याचं नाही. नाही, थोडंसं म्हणजे चिकटतं ना हाताला, तेव्हा थोडंसं हात लावायचं पाण्याचा असं.
हां हां, पण आधी हे कांद्यामध्येच बेसन पीठ भिजवून घ्यायचं.
हां हां, आणि कुरकुरीत व्हायला पाहिजेत ना.
हां,
मग कांदा जरा जास्त वापरायचा आणि पीठ कमी वापरायचं आणि पातळ चिरायचा कांदा.
पीठ कमी वापरायचं. हां हां, तर इकडे आता मम्मी मस्तपैकी सगळं मिक्स करून घेते आहे आणि जसं लागेल तसं पीठ टाकायचं, बेसन पीठ टाकायचं.
लागेल तसं, हां. लागेल तसं म्हणजे जास्त वापरायचंच नाही आहे बेसन पीठ, नाही तर कुरकुरीत होत नाहीत ना.
आपण जर कमी हां
असं. तांदळाचं पीठ कुरकुरीत होण्यासाठी भजी ना तांदळाचं पीठ सुद्धा वापरतात. तर तसं काय नाही आहे, तांदळाचं पीठ नाही वापरलं ना तरी सुद्धा कुरकुरीत भजी होतात.
हां, म्हणजे तांदळाचं पीठ नाही वापरलं तरी चालतं, भजी कुरकुरीत होतात.
हां, तरी सुद्धा होतात. हां. पीठ जरा कमी घालायचं.
हां, बेसन पीठ कमी वापरायचं आणि कांद्याची क्वांटिटी जास्त ठेवायची.
हां, आता हे एवढं. हम्म, हम्म. ते बघ, ह्याच्यात भिजलं एक वाटी घेतलेलं बघितलंस ना.
हां,
हे बघ. म्हणून थोडंसं घेते बस. हे बघ, आता हे दाखवतो.
मम्मीने पूर्ण एक वाटी बेसन पीठ घेतलं होतं आणि आता त्याच्यात एवढंसंच बेसन पीठ उरलं आहे.
5-6 कांदे घेतले होते मी हे.
हां, 5-6 कांदे घेतले होते मम्मीने, बारीक कापलेले, उभा बारीक कापून घेतलं.
चिरलेला होता हो.
हां, आणि आता
थोडंसं थोडंसं उगाच.
हां थोडंसं किंचितसं पाणी मम्मीने घेतलंय.
एक चमचाच घेतलाय पाणी.
हां, एक चमचा, म्हणजे ते बाइंडिंग चांगलं झालं पाहिजे म्हणून.
हां हां हां. आता हे आपलं तयार आहे.
तर बघा आता हे जे मिश्रण आहे ते आता सगळं तयार आहे कांदा भजीचं. तर आता पुढे बघूया मम्मी काय करते ते.
आता कढई ठेवूया.
तर आता बघा इथे मम्मी तेल तापायला ठेवलंय कढईमध्ये, हे बघा. तर आता मम्मी तेल जरा तापू देत, मग आपण पुढे दाखवूया रेसिपी.
तापायला पाहिजे चांगलं. हो.
हां मम्मी तेल तापलं?
हो, तापलं.
तर बघा इकडे तेल तापलंय मस्त आणि आता मम्मी इकडे भजी सोडणार आहे तेलामध्ये. आपण मम्मी थोड्या वेळच ठेवलेलं ना?
हो, 5 मिनिटं.
हां, 5 मिनिटं म्हणजे तेल तापेपर्यंत त्याला पाणी सुटलं कांद्यामुळे.
हे काय पाणी नव्हतं टाकलं बघ. हो, त्याच्यात बरोबर होतं तेवढं.
हां, तेल तापेपर्यंत 5 मिनिटं होतात.
आणि सोडा सुद्धा, हां, आणि सोडा सुद्धा ह्याच्यात वापरलेला नाहीये.
हां, आपण सोडा पण नाही वापरला, खायचा सोडा असतो तो पण आम्ही वापरलेला नाही आहे.
हं, हं, हं. बघ.
तर मम्मी चल आता
सोडू.
सोड.
तर गॅस कमी करायचा असा.
हां.
तापलंय ना तेल.
हां, कमी गॅसवरती भजी सोडायचे तेलामध्ये.
नाही, तापलं की गॅस जरा कमी करायचा.
कमी करायचा. हां, मस्त तेल तापलंय.
पाठी घे.
तर हे बघा इथे भजी मस्त असे भाजतायत, मस्त कुरकुरीत आणि मस्त कुरकुरीत होणार आहेत ते आता.
हो.
वाव, कलर मस्त दिसतोय, एकदम भारी. तर मम्मी कांदा भजी रेडी आहे.
हो.
तर बघा इथे मस्तपैकी कांदा भजी अशी एकदम फ्राय झाली, एकदम कुरकुरीत. आणि ते आता मम्मी काढून घेते. हे बघा.
वा, ह्याला खेकडा भजी पण बोलतात.
हा, <laughs> होय होय, ह्याला ना खेकडा भजी पण बोलतात.
आता हे शिल्लक राहिलेलं होत.
हा, आता ही पण भाजी थोडीशी राहिले लास्टला, हे पण, तर हे पण भजी काढून घेऊया आपण. आणि त्याचं भजी मम्मी ती फ्राय होते ना तेव्हा असं मस्त एकदम असं हे होतोय सुगंध.
हा, ओव्याचा वास येतो.
हा, तर हे बघा इथे मस्त भजी तळती आहे मस्तपैकी.
अजून घे ना मिरची.
तर आता बघूया भजी झाल्यावरती मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा हे पण भजी तयार आहेत मस्त. आणि आता हे पण मम्मी काढून घेते प्लेटमध्ये. मस्त.
आणि मम्मी आता काय करतेस?
तर मिरची.
हां, आत्ता भजीसोबत तोंडी लावायला मिरची मम्मी फ्राय करून घेते तेलामध्ये.
बाजूला चकुले तुझ्या अंगावर उडेल.
Okay okay. हे बघा,
आडवा
तर हे बघा इकडे मिरची पण मस्त फ्राय झाली आहे, ती पण आता मम्मी काढून घेईल. आहा भारी. ओके. तर हे बघा इथं मम्मीने मस्त असं प्लेटिंग करून घेतलं आहे आणि आता मम्मी मिरचीवरती थोडंसं किंचितसं मीठ टाकते आणि भजीसोबत Sauce, tomato sauce.
सॉस.
आणि हे बघा आपली कांदा भजी रेडी आहे. हे बघा मस्त अशी कुरकुरीत कांदा भजी तयार आहे आणि मी आता ही टेस्ट करून बघतीये. तर हे बघा मम्मी जरा पुढे ये, पुढे येऊन दाखव, ह्याच्यावरती फोकस कर.
हम्म.
ही बघा अशी मस्त कुरकुरीत, हे बघा कुरकुरीत कांदा भजी झाली आहे, एकदम मस्त झाली आहे. आणि आता मी ही टेस्ट करून बघते. मस्त झाली आहे मम्मी कांदा भजी. आणि मेन गोष्ट म्हणजे ह्या कांदा भजीमध्ये मम्मीने खायच्या सोड्याचा वापर नाही केला आहे आणि दुसरं म्हणजे तांदळाच्या पिठाचा ना, मम्मी तांदळाच्या पिठाचा पण वापर केलेला नाही आहे आणि तरीही कांदा भजी मस्त एकदम कुरकुरीत झाली आहे. आणि तुम्हाला जर ही कांदा भजीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की कांदा भजीची रेसिपी ट्राय करून बघा. तर आजची रेसिपी कशी वाटली कांदा भजीची हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि मी माझा आजचा व्लॉग इथेच एंड करते. आणि तुम्ही पण ही कांदा भजीची रेसिपी आहे मम्मीच्या हातची, ती नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला ती आवडली तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर मी माझा आजचा व्लॉग इथेच एंड करते. तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. Bye bye.